छत्रपती शिवराय, भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या छायेत आम्ही इथपर्यंत पोचलो असे आमचे एका मर्यादेत त्यांना घेतलं जातं शिक्षण त महर्षी वगैरे, ते अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना त्रिवार वंदन. छत्रपती करंडकच्या माध्यमातून आज या तिसऱ्या वर्षाच्या उद्घाटन प्रसंगी विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर असलेले काही प्रतिष्ठित मान्यवर आणि पूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर राजस्थानातून आलेले माझ्या सळसळत्या रक्ताचे, जिवंत हृदयाचे आणि शाबूत डोक्याच्या माझ्या तरुण मित्रांनो, हा फक्त तीनच वर्ष झाली या स्पर्धेला, पण अटकेपार झेंडा गाडतात तसा अवघ्या तिसऱ्या वर्षी राजस्थानपर्यंत ही स्पर्धा जाते. कारण तिन्ही स्पर्धांच्या प्रत्येक स्पर्धकाचं मत जे व्यक्त होताना मी पाहिलं आहे, त्यात मी साक्षीदार आहे आणि समोर बसले प्रशांत भाऊ साक्षीदार आहे. आम्ही तिघही, आम्ही दोघंही तिन्ही वर्ष सर्व व्याख्यानं ऐकत असतो या तरुणांची. हे तर आहेच, पण अलीकडे एक शब्द रूढ झाला आहे, अंधभक्त. पण इथे अत्यंत कौतुकाची गोष्ट आहे की येऊ पाहणारी शिक्षण धोरणाची नीती जी आहे, धोरण ठरवलं जात आहे, त्यावर बोलण्यासाठी आतापर्यंत किती झाले स्पर्धक मला माहीत नाही, तीसच्या वर झाले असतील. त्यात ही माझी रा राजपूत कन्या तर राजपुतान्याची कन्या तर बोललीच, पण शैक्षणिक धोरणावर कोणी बोलावं? एका दिव्यांगाने. हे तुमच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारी घटना आहे आणि हे या स्पर्धेचं काय म्हणतात श्रेय आहे, कौतुक आहे की एक दिव्यांग येऊन जी होऊ घातलेली आहे, अजून धोरण निश्चित झालेलं नाही आणि काय होऊ शकतं काय होऊ शकत नाही यावर सुद्धा तो माणूस दिव्यांग भाष्य करतो. या यावरून लक्षात घ्या तरुण कुठे चाललाय. आपण तरुणांना दोष देऊ नका, जे आहेत ते आहेतच, डोळस आहेत ते डोळस आहेत. तर तो खऱ्या अर्थाने माझ्या दृष्टीने डोळस आहे, त्यासाठी टाळ्या. ही स्पर्धा रौप्य महोत्सवी वर्ष गाठो आणि या स्पर्धेला मलाही उपस्थित राहण्याची संधी मिळो अशी अपेक्षा करतो. आणि महाराष्ट्र नव्हे तर राजस्थानमध्ये आलेले सर्व स्पर्धकांचे कौतुक, स्वागत आणि आभार. मला इथं बोलण्याची संधी दिली संयोजकांनी, धन्यवाद.